आज आपण या ठिकाणी आलेलो आहे फलटण शहरामध्ये आणि फलटण शहरामध्ये येण्याचं कारण एकच आहे की या ठिकाणी नियुक्ती झालेली व्यक्ती म्हणजेच प्रसाद नाळे यांची निवड लेफ्टनंट अधिकारी वर्ग 1 या ठिकाणी झालेली आहे आणि त्यांचे वडील काय सांगतात आणि कशा पद्धतीनं माहिती आपल्याला सांगतात जाणून घेऊया थेट त्यांच्या तोंडूनच. सर्वप्रथम नमस्ते.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
मी विजयकुमार दिनकर नाळे, राहणार वनदेवशेरी, कोळकी.
तर आपण काय करता?
मी शेती करतो आणि माझं फॅब्रिकेशनचं वर्कशॉप आहे आणि PVC pipe consultant म्हणून मी काम करतो.
आज आपण पाहतोय एका शेतकऱ्याचा मुलगा, एका व्यावसायिकाचा मुलगा आज या ठिकाणी कशा पद्धतीनं सर्व प्रवास, शैक्षणिक प्रवास कशा पद्धतीने त्यानं पूर्ण करून कोणत्या प्रकारे तो नियुक्त झालाय आणि आता त्यांना काय वाटते आपण जाणून घेऊया. तर तुम्हाला जेव्हा तो रिझल्ट आला किंवा तो या पदावरती आला, कशा प्रकारे तुम्हाला समजलेलं?
त्याने ॲक्च्युली परीक्षा केंद्रावरून मला फोन केला होता की दादा, I am recommend, माझं सिलेक्शन झालं आहे. त्यावेळेला बाप म्हणून मला शब्द सुचत नव्हते की त्याच्याशी काय बोलायचं. इतका आनंद झाला होता की 2 मिनटं मी स्तब्ध फक्त रडत होतो, डोळे मिटून फक्त रडत होतो. याच्याशिवाय माझ्याकडे आनंदाश्रूशिवाय शब्द नव्हते. अशा प्रकारे मी त्याच्याशी रिॲक्ट झालो, एवढंच मी आत्ता सांगू शकतो.
अक्षरशः आपण पाहतोय हे सर्व भावनिक आहेत. जेव्हा अचानकपणे मुलगा फोन करतो वडिलांना आणि जेव्हा आपण आत्ता पाहतोय बोलण्यासाठी भरपूर काय असते, पण वडिलांना जेव्हा मुलगा हे पद घेऊन येतो किंवा ही बातमी समजते तेव्हा वडील असतील किंवा आई असेल यांच्यासाठी आनंदात व्यक्तच होत नाहीत, एवढा हा मोठा क्षण आहे.
तर अतिशय सुंदररित्या ह्यांना सांगितलं आणि आपण जाणून घेऊया त्याचं कशा पद्धतीनं कुठं कुठं शिक्षण आणि कशा पद्धतीनं ह्यांना कंप्लीट करण्यामागं काय म्हणजे कोणाचं श्रेय आणि काय हेच पद कशावरून जाणून घेऊया. चला.
प्रथमतः प्रसादचं शिक्षण सांगायचं म्हटलं तर प्रसाद हा Shrimant Shivajiraj English medium school LKGपासून या स्कूलमध्ये इंग्लिश मिडियममध्ये तो शिकला. त्यानंतर शिकत असताना पाचवीमध्ये श्रीमंत शिवाजी इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये CBSE हे बोर्ड चालू झालं आणि त्या बोर्डचा तो पहिला विद्यार्थी. आजही CBSEच्या स्कूलमध्ये टीचर अभिमानाने सांगतात प्रसादची बॅच म्हणून. अशा प्रकारे प्रसाद CBSE दहावीपर्यंत शिकला इंग्लिश मिडियमला. प्रत्येक वेळेला मी टीचरला म्हणायचो दर प्रत्येक निकालाला की मला त्याचा दाखला द्या, कारण त्याचं गणित कच्चं आहे, मला इथं त्याला शिकवायचा नाही आहे. तर टीचरने मला शेवटपर्यंत दाखला दिला नाही. शेवट दीक्षित टीचरने मला सांगितलं नववीत असताना की नाळे सर, आम्ही त्याचा तुम्हाला दाखला देणार नाही. तो 2 वर्षे माझा मुलगा मी म्हणून सांभाळते त्याला इथं, तुम्ही गणितच फक्त बघताय त्याचं, त्याच्या अदर क्वालिटीज आहेत ना त्या तुम्ही कधी बाप म्हणून बघितल्या नाहीत. तर म्हटलं काय त्याच्या अदर क्वालिटीज आहेत? तर म्हटलं तो एक निडर व्यक्तिमत्व आहे त्याचं, शिवाय त्याच्याकडं वक्तृत्वच कौशल्य चांगलं, संघटन चांगल्या प्रकारे तो करू शकतो आणि एखाद्याला मदत जर करायची म्हणेल तर प्रसादसारखी कुणी मदत त्याच्या क्लासमध्ये करणारा कोणी मला मुलगा दिसला नाही. हे जर तुम्ही गुण विचारात घेतले तर गणित हा महत्त्वाचा भाग राहत नाही त्याच्यामध्ये, पण तो मुलगा तुम्हाला चांगल्या प्रकारे दहावीमध्ये मार्क पाडून दाखवेल, तुम्ही माझा विश्वास ठेवा. आणि दीक्षित टीचरने सांगितल्यामुळं मी त्याला दहावीमध्ये तिथं ठेवला. नववी दहावीमध्ये त्याला चांगला 80% काय त्याला मार्क मिळाले आणि दहावी CBSE बोर्डचे अशा प्रकारे तो उत्तीर्ण झाला. त्याच्यानंतर काय करायचं तर 11वी 12वीला सायन्सला ॲडमिशन घ्यायचं ठरलं. मी त्याला फलटणमधील तिन्ही हायस्कूलवरती घेऊन गेलो त्याला, की प्रत्येक प्राचार्यांची त्याची गाठ घालून दिली की ॲडमिशन कुठं घ्यायचं यासाठी. शेवट सगळ्या प्राचार्यांना तो हो म्हटला, मी तुमच्या कॉलेजला ॲडमिशन घेतो म्हणून, पण त्यांनी जे ठरवलं होतं तेच केलं. तो म्हटला मी मोदीजीमध्येच घेणार आहे, मी कुठेच ॲडमिशन घेणार नाही. मला मोदीजीमध्ये ॲडमिशन नको होतं, पण तो त्याच्या हट्टाखातीर ज्यावेळी ॲडमिशन घ्यायला गेला त्यावेळी त्याला मी सांगितलं की तू तुझ्या जीवनाचा शिल्पकार, मी तुझ्या या 11वी 12वीच्या प्रवेशाला माझी बिलकुल संमती नाही, जे भलं बुरं काय होईल ते तुझं होईल, कारण तू माझं ऐकत नाहीस, तर तो तू निर्णय घे. नाही म्हणलं मी घेणार निर्णय. आणि त्या प्रकारे त्याने 11वी 12वी मधुज हायस्कूलमधून केली.
11वी 12वी सायन्सने पास झाल्यावर त्याचे चुलते उदयकुमार नाळे म्हणजे आमचे आप्पा त्याला म्हणले की दादा आपण ह्याला मेडिकल ॲडमिशन घेऊ, काय होईल ते आपण खर्च करू. तर त्या सांगण्याचा हेतू असा की प्रसादची वाढ ही एकत्र कुटुंबात झालेली आहे, त्याच्यामुळं ऐकणं ह्याला कमी प्राप्त सगळ्याच होतं. पण ह्याचा स्वभाव असा आहे की एकदा ठरवलं ते तोच करणार, की तुम्ही किती त्याला सांगा तो ऐकणार नाही, तो त्याच्या मनातच करणार. त्याप्रमाणे त्याने 11वी 12वी मुळे हायस्कूलला केली. 11वी 12वी पास झाल्यानंतर असं ठरलं की आपल्याला युनिफॉर्म सर्व्हिस पाहिजे. त्याचं कारण असं आहे की मी स्वतः NCCमध्ये अंडर ऑफिसर होतो आणि मीही युनिफॉर्म मिळवण्यासाठी त्यावेळेला खूप प्रयत्न केले, पण मला तितक्या माझ्या प्रयत्नाला तितकंच यश आलं नाही. म्हणून माझी एक अपेक्षा अशी राहून गेली होती की मनात हुरहुर होती की आपल्या घरात कुणीतरी युनिफॉर्म घातला पाहिजे काय. त्याप्रमाणे प्रसादला म्हटलं की याला आपल्याला युनिफॉर्म मिळाला पाहिजे, त्यासाठी तू तयारी कर. असं करत असताना तो म्हणलं ठीक आहे, मग मी BAला ॲडमिशन घेतो. कारण BAला ॲडमिशन घ्यायचं कारण असं होतं की BA हा 3 वर्षाचा कोर्स असल्यामुळं की तुम्ही स्पर्धा परीक्षा 3 वर्षात देऊ शकत होता. त्याचं कारण असं की मृणाल माझी मोठी मुलगी, तिने BSc agri केले, त्यावेळेला ग्रॅज्युएशन व्हायला तिला 4 वर्षे गेली, म्हणजे 1 वर्ष जादा जात आहे हे समजल्यामुळं आम्ही त्याला BAला ॲडमिशन घ्यायचं ठरवलं. पण हेच ॲडमिशन फलटणमध्ये घ्यायचं असं माझं म्हणणं होतं, कारण BA घ्यायला पुण्याला जायची काय आवश्यकता नाही असं माझं ठाम मत होतं. पण याचं म्हणणं असं होतं की मी पुण्यालाच जाणार BA घ्यायला. मग त्याही वेळेला मी त्याला ॲडमिशनला विरोध केला, पण घरातून मम्मीनं त्याला सहकार्य केलं, तो पुण्याला गेला. पुण्याला जाऊन त्यांनी BAला भारतीय विद्यापीठाच्या कॉलेजमधून BA चांगल्या प्रकारे केलं. त्याच वेळेला तो लॉ करायचं म्हणायचा, लॉ करायचं आणि स्पर्धा परीक्षेची तयारी चालू ठेवली. लॉ हा त्याचा बी प्लॅन होता, पण वर्दी हे नक्कीच की आपल्याला वर्दी घ्यायची. त्याप्रमाणे तो UPSCची तयारी करत होता आणि लॉची त्यांनी ऑल इंडिया लेवलची CET देऊन दिल्ली युनिव्हर्सिटीत त्याला ॲडमिशन मिळवायचं होतं. त्याप्रमाणे त्याने ते मिळवलंही, मला खूप त्याचा अभिमान वाटतो. आणि त्याप्रमाणे तो दिल्लीला लॉ करण्यासाठी गेला. गंमत अशी आहे, खेड्यातून एखादा मुलगा शिक्षणासाठी दिल्लीसारख्या ठिकाणी ठेवणं सर्वसामान्य कुटुंबातील शेतकऱ्याला किंवा पालकाला तितकंसं ते शक्य नाही, पण एकत्र कुटुंबात हे शक्य होऊ शकतं आणि हे शक्य झालं. माझे बंधू, आप्पा, माझे वडील, भाऊ आमचे आणि सर्वांनीच चांगल्या प्रकारे आम्हाला सहकार्य केलं. त्यांचा मी मनापासून ऋणी राहीन आणि संपूर्ण कुटुंबच ऋणी आहे. त्याप्रमाणे त्याने दिल्लीतून लॉही 2023मध्ये कंप्लीट केलं आणि UPSCचा हा त्याचा इंटरव्ह्यूचा तिसरा अटेम्प्ट होता आणि तो चांगल्या प्रकारे
मी तर आता असं ऐकलेलं आहे आणि पाहिलं देखील आहे त्यांना की तुमचे वडील शिक्षक देखील होते आणि आत्ता यांचे भाऊ देखील शिक्षक आहेत आणि यांची वहिनी देखील, म्हणजे हे सर्व शैक्षणिक घराणं आहे. पार्श्वभूमी ह्यांना एक चांगल्या पद्धतीनं शैक्षणिक आणि नोकरी करणारे हे कुटुंब आहे आणि आत्ता मुलगा देखील अतिशय सुंदररित्या पद मिळवलेलं आहे त्यानं. तर आत्ता हे जे गाव आहे, पहिलं बघण्याचा दृष्टिकोन आणि आज ह्या रिझल्टपासून बघण्याचा दृष्टिकोन कशा पद्धतीनं आहे तर थोडक्यात जाणून घेऊया.
याच्या बाबतीत म्हणायचं गेलं तर एक सर्वसामान्य कुटुंबाकडं जसं सगळं गाव बघितलं जातं, गाव बघतं, त्याचप्रमाणे आमच्याकडे बघितलं जात होतं. मलाही विचारलं जायचं, मुलं काय करतात तुमची, बुवा स्पर्धा परीक्षा देतात, कधी चिकटणार का आम्हाला तुमची पोरं, असाही मला कधी कधी प्रश्न विचारला गेला लोकांमधून. पोरगं एवढं शिकतं, एवढं मोठं झालं, का चिटकवना कुठंतरी त्याला. पण समोरच्याला मी ते नव्हतं सांगू शकत की कशा प्रकारे स्पर्धा परीक्षा देतोय, काय करतोय, काय चाललंय आपल्याला माहिती नाही. सगळंच सांगण्यासारखी परिस्थिती नसते काही वेळेला. तर ज्या वेळेला हा UPSCमधून CDSC मार्फत लेफ्टनंट या पदी त्याची नियुक्ती झाली हे समजल्यापासून गावामध्ये खूप आनंदाचं वातावरण निर्माण झालं आणि त्याच क्षणी गावाचा आमच्या कुटुंबाकडे बघण्याचा दृष्टिकोन फारच सकारात्मक झाला. त्याबद्दल मी गावाचाही मनापासून ऋणी आहे, कारण गावकऱ्यांनीच 26 जानेवारी दिवशी सांगितलं की प्रसाद केव्हा येणार आहे ते आम्हाला सांगा, आम्हाला त्याचा नागरी सत्कार करायचा आहे. त्याबरोबर त्याचे मित्र सगळे त्यात सहभागी होते आणि आजही सहभागी आहेत. अशा प्रकारे त्याचा आज कार्यक्रम सत्काराचा ठेवलेला आहे.
हा जो कार्यक्रम आहे याच गावात आहे की अजून कुठं आपल्या घरी आहे, काय सांगता याविषयी?
नाही, हा कार्यक्रम सध्या तरी गावकऱ्यांनी आयोजित केलेला कार्यक्रम आहे आणि घरी कोण पाहुणे वगैरे येतात ते त्याचा सत्कार करून जातात. गावाने हे त्याच्यासाठी ठेवलेला सत्कार हा गावाचा सत्कार आहे असं आम्ही समजतो. त्यामुळं गावाने केलेल्या सत्काराबद्दल मी गावकऱ्यांचा मनपूर्वक आभारी आहे.
आणि एवढंच नव्हे, जसं आपण म्हणतो मुलगी शिकली आणि प्रगती झाली, तसंच आहे मुलगा शिकला आणि गावचं नाव उजेडात येतं किंवा गाव नावारूपाला येतं. आणि पहिलं फक्त गाव हे तालुक्यातच फक्त नावलौकिक असतंय, आता जिल्ह्यात पूर्णपणे महाराष्ट्रात नावलौकिक होणार आहे आणि झालेलं आहे. काय सांगता या विषयावर?
नक्कीच या गावाचं नाव त्यानं महाराष्ट्रात तर केलं जातं, पण पूर्ण देशामध्ये या गावाचं नाव त्याच्या या नेमणुकीमुळं झालेलं आहे, ह्याचा मला सार्थ अभिमान आहे.
तर हे आहेत प्रसाद नाळे यांचे वडील. अतिशय सुंदर आणि थोडक्यात आपण माहिती जाणून घेतली, कशा पद्धतीने प्रसाद यानं शिक्षण कंप्लीट केलं, कुठं कुठं शिक्षण कंप्लीट कशा पद्धतीने केलं किंवा काय. आणि ह्यांचं स्वप्न होतं की मला एक वर्दी हवी आणि ह्याच्यासाठी त्यांना अतोनात प्रयत्न केले, पण या प्रयत्नाला काय यश आलेलं नाही. एक त्यांच्या मनात खंत होती की मला हे वर्दी पाहिजे, ते मी मिळवणार आणि मला ते मिळवायचे, पण थोडं एक दुर्दैवच म्हणायचं की मला हे पद भेटलं नाही, ती वर्दी मला मिळाली नाही. पण आज या प्रसादने ही वर्दी मिळवून दाखवली आणि वडिलांचं स्वप्न जे होतं ते पूर्ण करून दाखवलं. काय सांगता या विषयावर?
नक्कीच ज्या स्वप्नाची मी जे स्वप्न बघितलं होतं त्या स्वप्नाची पूर्तता प्रसादने केल्यामुळं मी खूप धन्य झालेलो आहे आणि त्या बाबतीत मी प्रसादचं वैयक्तिक खूप अभिनंदन करतो.
आणि आत्ता आपल्याला असं देखील समजले की फक्त मुलगाच नव्हे तर मुलगी देखील या क्षेत्रामध्ये उतरण्याची तयारी चालू आहे किंवा स्पर्धेच्या काळामध्ये हे पण सहभागी आहे. तर जाणून घेऊया काय म्हणते प्रसादचे वडील.
होय, प्रसादची मोठी बहीण मृणाल ही BSc agri झालेली आहे आणि तीसुद्धा स्पर्धा परीक्षेची चांगल्या प्रकारे तयारी करते आहे. सावित्रीबाई फुलेंनी शिक्षणासाठी, महिलांसाठी शिक्षणाची जी पद्धत घालून दिली त्या पद्धतीवर.
आत्ताच आपल्याला असं समजलं की तुमचीच मुलगी या स्पर्धे परीक्षेमध्ये किंवा स्पर्धेच्या युगामध्ये सहभागी होण्याचं इच्छा आहे, सहभागी व्हायचं आहे आणि या स्पर्धेच्या अभ्यासामध्ये ती एक नियुक्ती होते, सामील होते. थोडक्यात जाणून घेऊया प्रसादच्या वडिलांना.
होय, खरं आहे. सावित्रीबाई फुले या शिक्षक जननीमुळे महिलांनाही खूप शिक्षणाचा चांगला वाव मिळाला आहे आणि माझी मुलगी मृणाल ही BSc agri झाली. शिवाजी राहुरी कृषी विद्यापीठ कोल्हापूर या कॉलेजमधून, गव्हर्मेंट कॉलेजमधून BSc agri झालेली आहे. ॲक्च्युली तिला BSc ॲग्रीला घालण्याचं बी कारण तेच आहे की BSc ॲग्रीची मुलं बऱ्यापैकी मुलं ही स्पर्धा परीक्षा देतात आणि ही मुलं प्रशासकीय सेवेमध्ये येतात. म्हणून मी तिला सुरुवातीलाच स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी शेतीशाळेमध्ये ॲडमिशन घेऊन तिला BSc करवलं. त्याच्यानंतर तिची आजपर्यंत स्पर्धा परीक्षेची UPSC चांगल्या प्रकारे तिची तयारी झाली, पण थोड्याफार मार्क्सने तिचा नंबर यश हुकतं आहे तिचं. तिची आजही चांगल्या प्रकारे तयारी झालेली आहे. कदाचित पुढच्या काळामध्ये असाच आपल्याला गावकऱ्यांना नागरी सत्कार करण्याची संधी उपलब्ध करून दिली जाईल अशी माझी आशा आहे आणि ती मृणाल याबाबत नक्की खरी उतरेल हा माझा विश्वास आहे.
तर ही मुलगी, यांची मुलगी स्पर्धेच्या परीक्षेमध्ये उतरलेली आहे, उतरते आहे. पण आत्ताच आपल्याला अशी माहिती समजते की हिला देखील थोड्याफार पर्सेंटेज किंवा जे काय असेल यामध्ये ती सापडते आहे. पण पहिलं जे महिला चूल आणि मूल हे पाहत होत्या, तर आता ह्या पूर्णपणे जे काय रूढी होती ही पूर्णपणे विस्कटत चाललेली आहे आणि पूर्णपणे ही नाहीशी होत चाललेली आहे. ह्याचं कारण सावित्रीबाई फुले.
बरोबर.
जे महात्मा ज्योतिराव फुले यांनी जी सर्वप्रथम महिलांसाठी जी शाळा काढली, या शाळेचं महत्त्व त्यावेळेला खूप लोकांनी त्यांच्यावरती अन्याय केले, त्यांना हेतू वगैरे बरेच काय काय पद्धतीनं त्यांना हिनवण्यात आलं वगैरे काय. आणि आज आपण पाहतोय की मुली प्रत्येक क्षेत्रामध्ये अतिशय सुंदर आणि प्रत्येक पदावरती आहेत. तर आत्ता जाणून घेऊया काय म्हणतात या मुलीविषयी किंवा काय किंवा संत सावित्रीबाई फुले यांच्याविषयी.
सावित्रीबाई फुले यांनी शिक्षण महात्मा ज्योतिबा फुलेंनी शिक्षणाची जी पहिली शाळा काढली, त्यांनी स्वतः सावित्रीबाई फुलेंना शिकवलं आणि त्यांनी मुलींसाठी पहिली शाळा काढली पुण्यामध्ये, माझ्या माहितीप्रमाणे पुण्यामध्येच. तर तिथून मुलींनाही घरातून शिक्षणासाठी चांगल्या प्रकारे वाव देण्यात आला आणि त्या संधीचा फायदा सर्वच घटकातील महिलांना मिळाला आणि त्याप्रमाणे महिला आज चांगल्या पदावरती कार्यरत आहेत आणि चांगल्या पद्धतीने कामही करतात. पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करण्याची जबाबदारी आज महिला क्षेत्रामध्ये महिला चांगल्या प्रकारे उचलतात. त्यामुळं महिलांनीही या क्षेत्रामध्ये यावं आणि मी गावातील मुलींना आणि मुलांना, तरुणांना आवाहन करतो की कोणाचा तरी आदर्श घेऊन चांगल्या प्रकारे जर आपण या स्पर्धा परीक्षेने उतरलो तर आपल्याला यश नक्की आहे. ज्याप्रमाणे कोंबड्याच्या संगतीत राहिलो आपण तर खुरवड्यात बसावं लागेल, पण जर गरुडाच्या संगतीत तुम्ही फिरला तर आकाशात तुम्हाला भरारी मारता येईल. त्याप्रमाणे संगत कोणाची करायची हा सर्वस्वी आपला विषय आहे. त्याप्रमाणे आपलं क्षेत्र निवडायचं आणि त्याप्रमाणे आपले मित्र निवडायचे तर यश नक्कीच आपल्याला पदरात मिळाल्याशिवाय पर्याय नाही, असं मला खात्री वाटते.
आत्ता कोंबडी का गरुड याची अतिशय सुंदर अशी ही यांना कल्पना किंवा तुलनात्मक यांनी विचार मांडला. तर आता आपण जाणून घेऊया, प्रसाद जो आहे ह्याला कोणत्या व्यक्तीची संगत किंवा कशा पद्धतीने त्याचं दृष्टिकोन किंवा कुठल्या मुलांमध्ये तो पहिल्यापासून राहिला?
प्रसादचे जे काही मित्र आहेत ते सगळ्या प्रकारचे मित्र आहेत, पण प्रसादला माहिती आहे की आपल्याला कुणाकडून काय घ्यायचं आहे ही त्याला चांगल्या प्रकारे ज्ञात असल्यामुळं तो असा नाही की हा नको मित्र मला, तो मित्र नको, तो सगळ्यांबरोबर राहिला, पण त्याला ज्याच्यातून जे चांगलं घेता येईल तो तो घेत गेला आणि तो आज या यशाच्या शिखरावरती बसलेला आहे. तो माझा प्रवास थांबलेला नाही आहे, कारण त्याला पुढं खूप मोठं पद पादाक्रांत करणार आहे तो, आणि याचा मला विश्वास आहे की त्या पद्धतीनं तो निश्चितच देशाची सेवा करेल याची मला खात्री आहे.
म्हणजे तुम्ही संगत कोणाशी धरा, कोणाशी मिळा मिसळा, बोला, हसा, खेळा, परंतु आपले ध्येय काय आहे आणि आपण त्याच्यापासून काय घेतोय हे महत्त्वाचं या.
अगदी बरोबर.
तर अतिशय सुंदर माहिती दिली आणि आज या प्रभू श्रीरामचंद्र यांची पावनभूमी, पावननगरी असलेले हे फलटण शहर, या फलटण शहराची उपनगरी म्हणून ओळखलं जाणारं हे कोळकी गाव आहे. या गावात आज अतिशय सुंदर कार्यक्रम आहे आणि हे काय कार्यक्रमाचं स्वरूप आहे ते सर्व ग्रामस्थांनी, गावकऱ्यांनी आयोजित केलेला आहे. यामध्ये गावामध्ये सत्कार समारंभ आहे. या गावामध्ये काही प्रतिष्ठित सर्व काही निमंत्रित आमंत्रित तसेच राजकीय क्षेत्रातली देखील व्यक्ती या ठिकाणी येणार आहेत, प्रसादला शुभेच्छा देणार आहेत किंवा या ठिकाणी सर्व सोयी सुविधा आज या ठिकाणी आहेत. तर या ठिकाणी प्रसादचे वडील यांचं मनापासून धन्यवाद मानतो. आणि शेतकरी म्हटलं की सर्व कामं वगैरे काय आणि व्यावसायिक देखील आहेत, यांना वेळात वेळ काढून आपल्याला ही माहिती दिली तर त्यांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करून या ठिकाणी आपण धन्यवाद.
जय श्रीराम.